योगऋषी स्वामी रामदेवजी महाराजांच्या आशीर्वादानं संचलित पतंजली योग समिती आणि परिवाराच्या वतीनं आयोजित 11व्या जागतिक योग दिन कार्यक्रमाला रत्नागिरीकरांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. माळनाका येथील देसाई बँक्वेट हॉलमध्ये कार्यक्रम साजरा झाला. कार्यक्रमाचं उद्घाटन दीपप्रज्वलनानं रत्नागिरीचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष सुनील गोसावी यांनी केलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विधी सेवा प्राधिकरणाचे सेक्रेटरी राजेंद्र पाटील, पतंजली योग समितीचे जिल्हा प्रभारी ॲडव्होकेट विद्यानंद जोग, किसान सेवा समितीचे जिल्हा प्रभारी भारत सावंत, आयुर्वेदाचार्य विवेक इनामदार उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष सुनील गोसावी आणि राजेंद्र पाटील यांनी मार्गदर्शन केलं. राभा शिर्के प्रशाला, नानल गुरुकुल आणि जीजीपीएस शाळांमधील विद्यार्थ्यांनी यावेळी योगासनं, सूर्यनमस्कारांची प्रात्यक्षिकं सादर केली. या विद्यार्थ्यांनी कठीण आसनं आणि शारीरिक लवचिकता दाखवून सर्वांना थक्क केलं. आयुर्वेदाचार्य विवेक इनामदार यांचे योग, आयुर्वेद आणि जीवनशैली यावर सुरेख भाषण केलं. किसान सेवा समितीचे भारत सावंत आणि सौ अंजली मलुष्टे यांनी योग प्रचार गीत सादर केलं. त्यानंतर जागतिक योग दिनाच्या प्रोटोकॉलमधील आसने आणि मार्गदर्शन ॲडव्होकेट जोग यांनी केलं. रसिका नारकर, आरोही पंडित आणि युक्ता पंडित यांनीही मंचावर आणि उपस्थितांनीही आसनं सादर केली. स्वामीजींचे परमशिष्य केंद्रीय मुख्य डॉक्टर परमार्थ देव यांच्या रत्नागिरी दौऱ्यात मेहनत घेतल्याबद्दल ॲडव्होकेट जोग, नंदकिशोर जोशी यांचा सत्कार श्री गोसावी यांच्या हस्ते करण्यात आला. सहयोगी योग शिक्षक पूर्वा पावसकर, प्रीती काळे, उमा घवाळी यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. योग शिक्षक श्रीकांत ढालकर यांना AD फाउंडेशनचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर झाला. त्याचा सोहळा आज पुण्यात होणार होता, परंतु हा पुरस्कार संस्थेनं पाठवून दिला. श्री गोसावी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. सौ नीता साने यांनी सूत्रसंचालन केलं. अधिवक्ता परिषदेच्या कोकण प्रांताच्या ॲडव्होकेट प्रिया लोवलेकर यांनी आभार मानले. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.